भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत. दादा, काय सांगाल, सांगलीकरांकडून एवढं भरघोस यश मिळालेलं आपल्याला?
भारतीय जनता पार्टीची आजची प्रगती आणि आजचा जुना इतिहास 10 वर्षाचा बघितला तर नरेंद्र मोदी साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली सांगलीचे आमचे लोकप्रिय आमदार सुधीरदा गाडगीळ, सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये झालेली आत्ताची जी इलेक्शन आहे यात भारतीय जनता पार्टीने निर्विवाद वर्चस्व मिळवलेलं आहे. पूर्ण एक मताने बहुमताने भारतीय जनता पार्टीला लोकांनी निवडून दिलं आहे. सर्व उमेदवारांचे आणि सांगलीकर जनतेचे मी मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीचा जय असो. जय श्रीराम.
दादा, काय सांगाल या विजयानंतर?
भारतीय जनता पार्टीचे 39 सीटा निवडून आलेल्या आहेत. आमदार सुधीरदादा गाडगीळ, सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली व चंद्रकांतदादा पाटील पालकमंत्री यांच्या नेतृत्वाखाली सांगलीमध्ये विकासाला जनतेने निवडून दिलेला आहे. 39 सीटा निवडून येऊन भाजपचाच महापौर होणार.
दादा, या विजयानंतर काय सांगाल?
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने 78 पैकी 39 सीटा या सुधीरदादा गाडगीळ, सुरेशभाऊ खाडे व पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली एक हाती सत्ता मिळवलेली आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचाच येणारा महापौर होणार, यामध्ये तीळ मात्र शंका नाही.
धन्यवाद दादा.